सध्या आपण मोशी येथे आहोत आणि मोशी येथे रुपाली आल्हाट यांनी आमरण उपोषणाचा पवित्रा हाती घेतला आहे. याची मूळ महत्त्वाची कारणं म्हणजे मोशी परिसरातील सगळ्याच रस्त्यांची दैनीय अवस्था झाली. रस्त्यांमध्ये खूप मोठे खड्डे पडलेत. परिसरातील जे डी पी रस्ते आहेत, नाशिक हवेला जे परिसरातील हे सगळेच अर्धवट आहेत. हे सगळे प्रश्न घेऊन सध्या आता रुपालीताईंनी आमरण उपोषणाचा पवित्रा हाती घेतला आहे. आज त्यांचा तिसरा दिवस आहे. खरं तर आपण एका सोसायटीत आलो आहे मोशी येथील. ताई आहेत माझ्यासोबत. ताई, खरं तर एका महिलेला उपोषण करावं लागतं हे दुर्दैव आहे. तुम्ही देखील अनेक वेळा मुलांना शाळेत ने आण करता, त्यावेळेस परिस्थिती रस्त्याची खूप दयनीय अवस्था झालेली पाहायला मिळते. कसं पाहता, एक महिला उपोषण करते सर्व रस्त्यांचे प्रश्न घेऊन?
न- नमस्कार, जय श्रीराम सगळ्यांना. अ, खरं तर अ, हे सगळं म्हणजे ख ताईंचं धैर्याचंच अ, स- प- पाऊल म्हणावं लागेल की ताईंनी असं पाऊल उचललं आहे आणि हे खरंच गरजेचं होतं. म सगळ्यात जास्त जर गंभीर म्हटलं तर आमच्या सोसायटीकडे येणाऱ्या रस्त्याचीच दैन्यावस्था जास्त आहे, कारण किती दिवस झाला आम्ही वाट बघतोय की त्याचं कधी काम होणार आहे. जाणाऱ्या येणाऱ्या महिलांना, लेडीजला, म्हणजे सगळ्यात सुरुवात दिवसाची आमची मुलांना शाळेत सोडण्यापासून होते, तर त्यांना खूप त्रास होतो. इवन महिला, अ, म- वृद्ध ज्या महिला आहेत त्यांनासुद्धा त्रास होतो बऱ्याचदा. म्हणजे इतका खडबडीचा रस्ता आहे की गाडीचा सुद्धा आवाज येतो गाडी चालवताना, इतका दैन्यावस्था आहे. म्हणजे असं आपण सिटीत राहतोय का ह्याचा एक प्रश्न पडतो मला. सो कामं खरंच वेळच्या वेळेत झाली पाहिजेत, नागरिकांची सोय व्हायला हवी अशी माझी विनंती आहे.
खरं तर बघतोय आपण पिंपरी चिंचवड शहर हे स्मार्ट सिटी म्हणून त्याची ओळख होत चालली आहे.
बरोबर.
हे मोशी शहर स्मार्ट होतंय की नाही किंवा आहे की नाही असा प्रश्न पडतोय, किंवा ही ग्रामपंचायत आहे की काय असा प्रश्न पडतोय नागरिकांना तुम्हाला सध्या, कारण रस्त्याची खूप दयनीय अवस्था आहे.
हम्म. हम्म, हम्म.
तुम्ही देखील इथं लाखो करोडोचे फ्लॅट घेऊन राहताय, तुम्ही देखील टॅक्स पे पे करता, परंतु महानगरपालिकेकडून सुसुविधा नागरिकांना मिळणं अपेक्षित असतं, परंतु त्या सुसुविधा ज्या आहेत त्या मिळत नाही आहेत.
हम्म. बरोबर. हम्म. बरोबर आहे तुमचं म्हणणं अगदी. रस्त्याची आपली जी मूलभूत गरज आहे ती म्हणजे रस्ता आहे, कारण कम्युनिकेशनसाठी किंवा आपल्याला मीडिया जर कुठला आहे तर ते रस्ताच आहे. आपल्याला त्या त्याची खरंच खूप गरज आहे आणि त्याचं काम होणं वेळेत गरजेचं आहे.
ताई उपोषण करतायत, उपोषणाला कसं पाहता तुम्ही?
हम्म. बरोबर आहे, ताईंची ही स्टेप खूप चांगली आहे, पण ताईंना जास्त दिवस उपोषण करायला लागू नये ही माझी ते किंवा मी म्हणेल की सगळ्यांनी याचा गांभीर्याने विचार करावा.
ताईंच्या पाठीशी आहात तुम्ही?
हो, ताईंच्या पाठीशी आहे मी.
नागरिकांना काय आव्हान कराल?
नागरिकांना हेच आवाहन करेल की ह्या सगळ्या मूलभूत गरजांसाठी लेडीला म्हणजे मी त्यांना खरंच धैर्यवान आणि मी खरंच त्यांना सपोर्ट करते. त्यांचा हा धैर्याचा निर्णय मी म्हणेल. त्यांच्यामध्ये ऑलरेडी खूप पेशन्स आहे. मी जेवढं पण त्यांना बघितलंय खूपच पेशन्सवाल्या लेडी आहेत त्या. तर मी सगळ्यांना आव्हान करेल की सगळ्यांनी मिळून त्यांना सपोर्ट करा आणि आपल्या मोशीला एकदम सुंदर आणि भरभराटीचं आणि सगळ्या पिंपरी चिंचवडमध्ये आपल्या मोशीचं नाव नंबर वन होऊ द्या, त्यासाठी सग जे पण सगळ्यांना सपोर्ट करता येईल त्यांनी मिळून ताईला सपोर्ट करा.